नमस्कार. जीवाने स्वतःच्या छातीवरचा टॅटू जाळून टाकल्यामुळे काव्याला खूपच धडधड भरलेली असते. काव्या खूपच हादरलेली असते. काव्याने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं आणि ती म्हणत असते, जीवा माझ्यापासून लांब चाललाय. जीवा जर का माझ्यापासून लांब गेला तर मी काय करू, कसं जगू, मलाच कळत नाही. काही झालं तरी जीवा माझ्यापासून लांब जाता कामा नये, पण त्यासाठी मी काय करू? ती स्वतःला खूपच कोचत असते. तेवढ्यात पार्थ काव्याच्या बेडरूमच्या इथे येतो आणि तो दरवाजावरती जोरजोरात ठोठवत असतो. तेव्हा काव्याला तो म्हणत असतो, काव्या तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, जे काही झालं ते झालं. नंदिनी तेव्हा खूपच चिडल्या होत्या म्हणून त्या तुमच्यावरती रागवल्या, पण प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा. तेव्हा काव्या स्वतःशीच बोलते, नाही, मी सगळं हे ताईसाठी करत होते, पण ताई तर माझ्यावरती रागवली, तिला तर माझाच राग आलाय, ताई तर मला समजूनच घ्यायला तयार नाही. ताईला असं वाटतं की मी चुकीची आहे, पण ताईने जर का मला समजून घेतलं तर बरं होईल. मी कशी चुकीची आहे? मी तर ताईसमोर सत्य आणण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात तिथे नंदिनी आलेली असते आणि नंदिनी बाहेरून मोठ्याने बोलते, सत्य? आणि मुळात सत्य आणण्याचा तू का प्रयत्न करत होतीस? कुणाच्याही पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर करायचं नाही काव्या, एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये इंटरफेअर का करत होतीस? काव्या, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. काव्या, तुझं हे वागणं मला अजिबात आवडलेलं नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई प्लीज, तुला माझ्या वागण्याचा त्रास होतोय, पण इथे माझ्यावरती काय परिस्थिती आली आहे तुला तर याचं गांभीर्य सुद्धा नाही. ताई, मी तर माझ्या आयुष्यातलं सगळं काही गमावून ठेवलंय. ताई, तुला कळतंय का, त्याला जबाबदार फक्त आणि फक्त तू आहेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या तू काय बोलतेस कळतंय तुला? जरा विचार करून बोल. मुळात मला तुझ्या या वागण्याचा अर्थच समजत नाही. मी काय तुझ्या आयुष्यात वादळ आणलंय मला सांग तरी. मला जर का सांगितलंस तर बरं होईल, पण माझ्यापासून सत्य लपून काय मिळणार आहे तुला? तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही सांगायचंय मला कुणाला, सगळं काही माझ्या हातातून निसटून जात चाललंय. आता तर मला काय करावं तेच कळत नाही, पण ताई मी सहजासहजी हार मानणार नाही. तेव्हा मात्र नंदिनी पार्थला बोलते, ही मुलगी काय डोक्यावर पडले का? ही मुलगी काय वागते आणि काय नाही हिला समजतंय का? मुळात या मुलीचं वागणंच मला पटत नाही आहे.
ही मुलगी असं कसं काय वागू शकते तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तुम्ही तरी शांत व्हा. अहो त्या चिडल्या आहेत, त्या चिडताना काय बोलतायत काय नाही याचं गांभीर्य त्यांना राहत नाही, पण तुम्ही तर मोठे आहात ना नंदिनी, तुम्ही शांत राहा ना. त्यावेळेला नंदिनी बोलते, पार्थ मी शांतच आहे, पण काव्याचं वागणं खरंच खूप चुकीचं होत चाललंय. काव्याला का कळत नाही ती काय वागते ते? तिला जर का समजलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही समजत ना मग विषय संपवा ना, कशाला उगाच विषय वाढवताय. हे बघा नंदिनी, तुम्ही शांत व्हा, उगाच तुम्ही त्रास करून घेऊ नका. तेव्हा नंदिनी बोलते, त्रास करून आणि मी? पार्थ तुम्हाला असं का वाटतं की मी त्रास करून घेतेय? पार्थ तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय पार्थ, काय करू मी? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काही करू नका, शांत राहा, थोडा वेळ जाऊ देत. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रात्रीच्या जेवणाची वेळ होते. जीवाला नंदिनी स्वतःच्या हाताने जेवण भरवत असते. त्याच वेळेला तिथे पार्थ आलेला असतो आणि पार्थ जीवाला बोलतो, जीवा हा काय वेडेपणा आहे तुझा? अरे जीवा, कोणी असं वागतं का? तू जळतं लाकूड स्वतःच्या छातीवरती का ठेवलं जीवा? मुळात हाच प्रश्न माझ्या समोर उभा राहिलाय आणि मला काय करावं तेच कळत नाही. प्लीज जीवा प्लीज, काय ते खरं खरं ते बोला. तेव्हा मात्र जीवा खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, काही नाही दादा, तू मला नको ते प्रश्न विचारू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ तुम्ही शांत व्हा, तुम्ही नका त्यांच्यावरती आवाज चढवू, मी तुम्हाला सांगेन नंतर. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, जीवा आणि काव्या खरं सांगायचं तर विरुद्ध टोकं आहेत, पण यांचं वागणं मात्र पूर्णपणे एक आहे. त्यावेळेला लगेच जीवा बोलतोय, दादा तुझ्या बायकोसोबत माझं कंपॅरिझन करू नकोस. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, जीवा काय बोलतोयस तू? काव्यासोबत आणि तुझं कंपॅरिझन? अरे मी का करेन? माझं फक्त एवढंच म्हणणं होतं की तुम्ही दोघं एकसारखेच आहात. तेव्हा लगेच जीवा काही बोलणार तेवढ्यात नंदिनी बोलते, बस झालं, शांत व्हा तुम्ही आणि पार्थ जाऊ देत ना, तुम्ही कशाला उगाच इथे तो विषय काढताय. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी अहो सकाळपासून काव्याने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलंय, पण काही झालं तरी सुद्धा काव्या बाहेर येतच नाही आहे, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय काव्या बाहेर आलीच नाही? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नाही ना. तेव्हा मात्र जीवाचा जीव कासावीस होतो. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, अशी काही मूर्ख मुलगी अशी का त्रास देते तेच कळत नाही. मला तर या मूर्ख मुलीचा खूप त्रास व्हायला लागलाय, एवढा त्रास होतोय की कळतच नाही की काय करावं ते, समजतच नाही या मुलीला कसं समजावं होते.
पण काही करून मला या मुलीला समजवायचं आहे. मला शांत बसून चालणार नाही. आणि नंदिनी काव्याच्या बेडरूम जवळ आलेली असते आणि ती काव्याला हाक मारते, काव्या दार उघड. ती 3-4 वेळा हाक मारते पण काव्याचा काहीच रिस्पॉन्स येत नाही. तेव्हा लगेच नंदिनी घाबरते आणि नंदिनी पार्थला बोलते, पार्थ, काव्या काहीच बोलत नाही आहे. पार्थ, ती असं का वागतीये? पार्थ, काहीतरी घोटाळा आहे, आपल्याला लवकर काहीतरी केलं पाहिजे. पार्थ, नक्कीच काहीतरी आहे जे खूपच भयानक आहे आणि त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलंच पाहिजे. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी, नंदिनी तुम्ही शांत व्हा, तुम्ही अजिबात घाबरू नका, काव्याला काहीही झालं नसणार. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही पार्थ नाही, मुळात काव्या जे काही वागते ते चुकीचं वागते, पण तिला मात्र ते कळतच नाही आहे आणि आता तर मला या संबंधी बोलायचंच आहे, पण ते कसं बोलायचं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, नाही पार्थ, आपल्याला थांबून चालणार नाही, दरवाजा तोडा. आणि शेवटी दरवाजा तोडला जातो. तेव्हा मात्र काव्याला रक्तबंबाळ बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीनच सरकते. सगळेजण खूपच घाबरतात, कारण काव्याने स्वतःच्या हाताची नस कापून घेतलेली असते. काव्या खूपच मूर्ख सारखी वागलेली असते. त्याच वेळेला लगेच पार्थ मोठ्याने ओरडतो, काव्या. तेव्हा नंदिनी लगेच डॉक्टरांना फोन करते. तेव्हा डॉक्टर घरी आलेले असतात. थोड्या वेळानंतर नंदिनी पार्थला बोलते, खरं तर पार्थ माझीच चुकी आहे. मी जर का काव्याशी असं वागलीच नसती तर कदाचित या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. मीच चुकीचं वागले म्हणून तर हे सर्व घडलं. मी असं का वागले पार्थ, मलाच कळत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी प्लीज तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. तुम्ही स्वतःला दोष का देताय नंदिनी? नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेवा, काव्या जे काही वागले ते चुकीचं वागले आणि काव्याला कसं वागायचं ते समजतच नाही. इकडे मात्र डॉक्टर नंदिनीला बोलतात, काही काळजी करायची गरज नाही, थोड्याच वेळात ते शुद्धीवर येतील तेव्हा त्यांच्याशी बोला आणि काय ते त्यांना नीट विचारून घ्या, कारण त्या कोणत्या तरी टेन्शनमध्ये आहेत एवढा मात्र नक्की. तेव्हा मात्र नंदिनी हादरते आणि नंदिनी पार्थला बोलते, पार्थ माझी बहीण कोणत्या तरी काळजीत आहे, पण मी तिला ते विचारू शकले नाही, मी तिचा चेहरा ओळखू शकले नाही, मला तर काय करावं तेच कळत नाही, पण मला तिच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता काव्या हा मूर्खपणा करेल का की तिचं आणि जीवाचं प्रेम होतं हे नंदिनीला सांगण्याचं? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.